Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेत ना? आज मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे. त्याआधी हा डान्स पहा, मुलांचा आनंद पहा. हा आनंद तर गगनात मावेना, कारण याच गगनातून हे पाण्याचे थेंब बरसत आहेत, म्हणजेच पाऊस पडतोय. तुम्हाला पाहायचंय, हे पहा, पावसाचे छोटे छोटे थेंब, मोठे मोठे थेंब, किती छान वाटतंय ना. आणि मातीचा हा पहिला सुगंध खरंच मनाला आणि खूप खूप भारी वाटत होतं. काय सांगू मी तुम्हाला. खरं पाहायला गेलं तर 1 एप्रिल दिवशी आपण सगळेच एकमेकांना एप्रिल फूल करत असतो, पण ह्यावेळेस निसर्गानेच पहा केवढा मोठा एप्रिल फूल केला आहे. 1 एप्रिल दिवशी संध्याकाळी हा पाऊस पडला आणि सगळे आनंदाने सुखावले आणि त्यानंतर जो उन्हाळा सुरू झाला, बाप रे बाप. तुम्हाला इथे लाईटीच्या इथे दिसलाच असेल पाऊस पडताना. आणि हा पाऊस आणि हा मुलांचा डान्स पाहून मलाही खूप आनंद झाला. त्यामुळे मीही मस्त असा झोका खेळले. खरं तर हा झोका मुलांसाठी बांधला आहे, मी कधी बसत नाही, पण कधीतरी 2-4 झोके घेते आणि त्यानेच खरंच खूप छान वाटतं. अगदी लहानपण जगते असंच वाटतं. 2-3 झोके घेतले आणि त्यानंतर हा पाऊसही थांबला आणि ही रात्रही संपली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शाळा सुरू होणार होती 2 एप्रिलला. सकाळचा 7चा हा सूर्य कॅप्चर केला आणि बर्फीला शाळेत सोडवायला गेलो. ॲक्च्युली तिची बस असते तरीसुद्धा तिची इच्छा होती फर्स्ट डेला तिला शाळेत आम्ही दोघांनी सोडवायला यायचं, म्हणून आम्ही तिला सोडवलं. त्यानंतर अगस्त्यचाही फर्स्ट डे होता आज, दोघांनाही शाळेत ड्रॉप केलं आणि असाच आजचा छानसा दिवस गेला. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.